दाखल केलेले खोटे गुन्हे माघार, दाखल केलेले खोटे गुन्हे माघार. दलित कुमार संघाचा, दलित कुमार संघाचा. अरे बघताय काय,
माझ्या नवऱ्यावर जो तिनं आरोप केलेला आहे तो अतिशय खोटा आहे आणि ती सारखं माझ्या
नाही नाही पैसे मागत
पैसे मागून मागून तिनं ब्लॅकमेल केलेला आहे आणि हे सगळं खोटं आहे. तिच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
जो सांगली शहरमध्ये बलात्कारचा गुन्हा दाखल झालेला आहे आठ जणांवर, तो गुन्हा ज्या श्रुती कटारे नावाच्या महिलेने केलेला आहे, तर आम्ही आज आक्रोश मोर्चाकडून आज पोलीस स्टेशनच्या दारात अक्षरशः आक्रोश केला. का तर आम्हाला आक्रोश करण्याची वेळ या सांगली शहर पोलीस स्टेशनला आणली. हकला जो अर्ज दीड वर्षापूर्वी बलात्कारचा अर्ज दीपाली काळे मॅडमनी चौकशीत काही निष्पन्न झालं नाही म्हणून काढला, त्या अर्जावरती दीड वर्षानंतर शहर पोलीस स्टेशननं आठ जणांवर कारवाई केली. जी महिला आहे ती महिला म्हणते की मी चौदा वर्षाची असल्यापासून माझ्यावर सत्तावीस वर्षापर्यंत तेवीस जणांनी बलात्कार केला आणि सांगली शहर पोलीस स्टेशन त्या बाईचं ऐकतंय, म्हणजे किती नाचलकी आहे. मी सांगली शहर पोलीस स्टेशनचा निषेध करतो आणि आज मोर्चाद्वारे मी मागणी केली की श्रुती कटारेची चौकशी व्हावी, तिच्या आईची चौकशी व्हावी, ती ज्या ज्या भागात राहते त्या भागातल्या लोकांकडे तिच्या वागणुकीची वर्तणुकीची चौकशी व्हावी आणि मग बाकीच्या लोकांना अटक करावे. अन्यथा आमच्या या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर येत्या आठवड्यात जेल भरो आंदोलन करणार.